तर हिंदी भाषेवरनं खासदार Sanjay Raut यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधलाय. केंद्र सरकारच्या दबावामुळेच फडणवीस सरकारनं याविषयीचा अध्यादेश काढल्याचा आरोप राऊतांनी केला आणि यालाच आशिष शेलारांनी प्रत्युत्तर दिलंय. बघूया.
जी आर कोणी काढला? तो जी आर काढला देवेंद्र फडणवीस.
तुमचं म्हणणं की अंमलबजावणी आम्ही केली नाही.
मग कोण मग कोण करते? जी आर कोणी काढला? सरकारी अध्यादेश कोणी काढला? हे बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस संदर्भात स्थापन केलेल्या डॉक्टर रघुनाथ माशेलकर समितीच्या कार्यगटाचा अहवाल बरं का मंत्रिमंडळाच्या बैठकीत सादर करण्यात आला. त्यावर त्या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यगट स्थापन करणार असल्याचा निर्णय घेण्यात आला. राईट. या धोरणाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने केलेली नाही.
यांच्या बुद्धिमत्तेची चाचणी इयत्ता तिसरीत करावी लागेल. ह्या अहवालच मुळे आला उद्धवजींच्या काळामध्ये. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण याच्या कारवाईची सुरुवात राज्यामधली उद्धवजी मुख्यमंत्री असताना झाली आणि त्यामुळे उद्धवजी आता पळ काढू शकत नाही. Sanjay Raut त्यांना पडद्याआड टाकण्याचा किती प्रयत्न केला तरी त्या पडद्याआड जाऊ शकत नाही. आणि त्याहीपेक्षा जे काँग्रेसने हिंदी भाषा सक्ती पाचवी, सहावी, सातवीच्या विद्यार्थ्यांना लावली, उद्धवजींनी ती पुढे चालू ठेवली. आताच्या सरकारने मात्र पाचवी, सहावी, सातवीच्या हिंदी भाषेची म्हणजे तिसरी भाषा म्हणून ती सक्ती काढून ती पर्याय केली. याचं उत्तर Sanjay Raut देऊ शकतील का?
तर मातृभाषा पहिलीपासनं यायला हवी, तिसऱ्या भाषेचा विचार हा पाचवीपासनं करावा असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलं. त्याचबरोबर हिंदी सक्तीबाबत उद्या चर्चा करणार असल्याचंही त्यांनी म्हटलं.
जी मातृभाषा आहे ती तर पहिलीपासून आलीच पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत नाही. आणि आम्ही म्हणालो की पाचवीपासून त्या भाषेचा विचार त्या बाबतीमध्ये करावा. पाचवीपासून मग अजून कुठली भाषा आहे तर ते लोकांनी ठरवावं. सहसा आपल्या महाराष्ट्रामध्ये पाचवीपासून पालक लोक मराठी भाषा, इंग्लिश भाषा आणि काही हिंदी पण भाषा, काही लोक वेगवेगळ्या भाषामध्ये पण शिकवण्याचा प्रयत्न करतात.
पाच तारखेच्या मोर्चाला वळण
आम्ही त्या संदर्भामध्ये आपल्याला उद्याच्याला आमची चर्चा होईल ना, उद्या कॅबिनेट आमची असते, आम्ही त्याच्यामध्ये चर्चा करू.
दरम्यान ठाकरे बंधूंच्या मोर्चाला शरद पवार गटानं आता समर्थन दिलेलं आहे.
मोर्चा जो निघतो आहे त्याच्यात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र अ, दिसतात आहे. खरं तर बाळासाहेबांचं तुमच्यावर खूप प्रेम होतं, अगदी ज- ठाकरे कुटुंबाशी पवार कुटुंबाचा अगदी जवळचा संबंध होता. आता दोघं भाऊ एकत्र आजही आहे.
होतं नाही, आजही आहे. दो सगळ्यांची.
आ, स- अ, तर ठाकरे बंधू एकत्र येत आहे, कसं पाहता, काय भावना आहे पुढे महापालिका निवडणूक?
बघा, कोणीतरी एकत्र येत असेल तर कुठल्याही चांगल्या कामासाठी तर आपण त्याचं स्वागतच केलं पाहिजे ना. अच्छे काम के लिए हमेशा सबने एक दूसरे का साथ अच्छे काम के लिए हमेशा देना चाहिए.